Maharashtra राज्याचे अन्न व औषधी प्रशासन मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या प्रयत्नाने Ner शहरात अठरा कोटी खर्च करून भव्यदिव्य असे नाट्यगृह व सभागृह आकारण्यास येत आहे. परंतु कलावंतांनी या नाट्यगृहाची पाहणी केली असता यामध्ये झालेल्या बांधकामामधील प्रस्तावित रंगमंचामध्ये तांत्रिक आणि स्थापत्य अडचणी व समस्या दिसून आली. कलावंतांच्या नाट्य प्रस्तुतीच्या वेळी हा रंगमंच अडचणीचा ठरू शकते. त्यामुळे रंगमंचाची रुंदी हे दोन ते तीन मीटरने वाढवावी. समोर एक लाईट बॉटम प्रकाश योजनेसाठी अद्ययावत असावे. रंगमंचाच्या बाजूला असलेले विंग्स हे सहज सरकवता येता यावे, त्यामुळे रंगमंच हा कमी जास्त करता येतो. शेवटी वापरण्यात येणाऱ्या पडद्याआधी गगनिका यांचा वापर करण्यात यावा. या तांत्रिक बाबतीचे निवेदन Ner परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळी बापूराव रंगारी, राहुल हळदे, नवनाथ दरोई, नामदेव गवाले, ज्ञानेश्वर सोनटक्के, संदीप मिसळे, बाशिद खान, बंडू बोरकर व अन्य कलावंत उपस्थित होते.
Ner येथील विविध प्रकारातील कलावंत नाट्यगृहासंबंधातील काही ज्या तांत्रिक बाबी आहे त्या संदर्भात काही बदल करण्यासंदर्भात यांचं निवेदन प्राप्त झालेलं आहे. या संदर्भात येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये यांच्यासोबत नाट्यगृहाची एक जॉईंट व्हिजिट करून त्यांचे जे काही सजेशन असतील ते कसे काय त्याच्यामध्ये इम्प्लिमेंट करता येईल याच्याबद्दल आम्ही एक जॉईंट व्हिजिट करू आणि त्या प्रकारचे निर्देश मग आर्किटेक्ट आणि इंजिनियरला नगर परिषदेच्या देण्यात येईल.
Nerमध्ये जे नवीन नाट्यगृह आणि सभागृह बनत आहे त्यासाठी माननीय सी ओ साहेबांना भेटायला आलो, त्यांना निवेदन द्यायला आलो की हे जे नाट्यगृह बनत आहे त्याची जी लांबी आहे ती बावीस मीटर आहे आणि जी विड्थ आहे ती फक्त सहा मीटर आहे. सहा मीटर रुंदीवर भारतातील कोणत्याही कलाकारांना परफॉर्म करणे किंवा तिथे आपले अभिनय किंवा कोणतेही कलाप्रकार सादर करणे हे सोपे जात नाही. यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिले की त्याची जी रुंदी आहे ती कमीत कमी दोन ते तीन मीटर वाढवावी. त्याशिवाय जे भारतामध्ये किंवा Maharashtraमध्ये अद्ययावत रंगमंच आहे ते रंगमंच त्या सारखंच असावं, जेणेकरून सगळ्याही कोणत्याही कलावंतांना सादरीकरणासाठी कोणतीही कोणताही त्रास जाऊ नये. यासाठी आज आम्ही व्हिजिट केली. समोर जे लाईट बॅटनची व्यवस्था असते, लाईटची व्यवस्था असते ती पण अद्ययावत करावी या संदर्भात आज आम्ही भेट घेतली, सी ओ साहेबांची भेट घेतली आणि भविष्यात आम्ही ते काम करू आणि ते पॉझिटिव्ह होते त्या बाबतीत. या बाबतीत आज आम्ही निवेदन दिलं. धन्यवाद.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.